आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टफ पराठे बनवून खाल्ले असतील, त्यामध्ये मोस्टली आपण आलू पराठा शक्यतो जास्त बनवतो. तर आज आपण नॉर्थ इंडिया साईडचे म्हणजे दिल्ली स्पेशल आपण गोभी पराठा बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि मुळात आलू पराठा जसा आपण बनवतो तर तो गरम गरम खाल्ल्यावरच चांगला लागतो, गार झाल्यानंतर तो चांगला लागत नाही. तर हा पराठा तसा लागत नाही, हा थंड झाल्यावर सुद्धा तितकाच टेस्टी लागतो. तर आज आपण गोभी पराठा बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधा सोपा आहे. तर नमस्कार, मी संगीता, foodie sangita चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपल्याला अतिशय स्वच्छ असा इथे फुलगोबी घ्यायचा आहे, म्हणजे फ्लॉवर घ्यायचा आहे. त्याचे साधारण मोठे मोठे असे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपण ते खिसणार आहोत त्यावेळेला आपल्याला तो खिसता येईल. तर असे मोठे मोठे तुकडे करून घेतल्यानंतर ते स्वच्छ आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला अजिबात ह्याची भाजी शिजवायची नाही आहे, कोणती फोडणीसुद्धा करायची नाही आहे. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता हे तुकडे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जर कुठे कीड वगैरे असेल तर ती व्यवस्थित आपल्याला बघून काढून टाकायची आहे जर असेल तर, कारण आपल्याला इथे बॉईलसुद्धा करून घ्यायचं नाही, त्यामुळे तुम्ही घेतानाच फ्लॉवर चांगला बघूनच घ्या. तर अशा प्रकारे आपण हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बारक्या साहाय्याने म्हणजे जी बारीक खिसणी आहे तिथून आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत, कारण मोठ्या खिसणीने जर तुम्ही खिसलेत तर ज्यावेळेला आपण पराठा लाटणार आहोत त्यावेळेला ते सगळं सारण बाहेर येण्याची शक्यता आहे, फुटू शकतो पराठा. तर या बारक्या खिसणीने आपल्याला हे सगळं खिसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की किती बारीक हा जो फ्लॉवर आहे तो खिसून आपला झालेला आहे. तर आता ह्याचं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण फ्लॉवरमध्ये कोबीमध्ये तसं बघायला तर खूप पाणी असतं. तर तुम्ही बघू शकता की पिळल्यानंतर त्याच्यातून किती पाणी निघतंय. तर सगळं आपल्याला हे जे आपण खिसलेलं फ्लॉवर आहे त्यातलं सगळं पाणी अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी धणेपूड घेतलेली आहे, मिरची पावडर, गरम मसाला, चाट मसाला, चिरलेला कांदा, त्याच्यानंतर कोथिंबीर, हे आपल्याला सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी स्क्रीनवर मेन्शनसुद्धा केलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळं आपल्याला सारण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण टाकायचं नाही, अजिबात इथे फोडणीसुद्धा आपल्याला द्यायची नाही आहे. हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते की इतके टेस्टी आणि इतके जबरदस्त हे पराठे बनतात बिना फोडणीचेच. आणि फोडणी जर देऊन तुम्ही भाजी शिजवून घेतली तर ती टेस्ट आणि ही टेस्टमध्ये खूप फरक आहे. तर अशा प्रकारे आपलं सारणसुद्धा तयार झालेलं आहे. पीठ आपलं घट्ट कणिक मी मळून घेतलेलं होतं, तर थोडं तेल टाकून आपल्याला पुन्हा एकदा ते छान मळून घ्यायचं आहे. त्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे जे सारण आहे ते असंच आपल्याला यामध्ये स्टफ करून याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर असे, अतिशय टेस्टी असे पराठे लागतात आणि खाताना एक क्रंचीपणा येतो, कारण भाजी अजिबात शिजवून घेण्याची गरज नाही आहे, कारण असेच हे पराठे इतके टेस्टी लागतात आणि असे दिल्ली साईडला तर हे पराठे असेच बनवले जातात, म्हणून मी स्पेशल हा व्हिडिओ बनवला होता. आता हे सारण आपल्याला यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं पीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला न फुटताना म्हणजे अगदी हळूवारपणे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. जास्त मोठेसुद्धा लाटू नका, कारण मग ते फाटण्याची शक्यता आहे.
छान तूप लावून आपल्याला तेल किंवा तूप तुमच्याकडे जे असेल ते टाकून आपल्याला छान हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुपात भाजले तर त्याची चव अजून जास्त वाढते, तर तुम्ही तूप नक्की वापरा यासाठी. तर अशा प्रकारे आपले हे स्टफ गोभी पराठा तयार झालेला आहे. अतिशय खमंग, अतिशय चवदार, थंड झाल्यावर सुद्धा तितकाच टेस्टी लागणारा हा पराठा आहे. तर ही मस्ट ट्रायवाली रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला आपल्या लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अजून छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग.